हे जगणे आनंदाचे प्रवचन बारावे भाग पाचवा. तर एका वार्ताहराने कार्डवेलला असा प्रश्न विचारला की डीन ऑर्निश मेडिटेशनला महत्त्व द्यायचा आणि तुम्ही तर मेडिटेशनची आवश्यकताच नाही असं म्हणता. तेव्हा कार्डवेलनी असं सांगितलं की मेडिटेशन वगैरेची काही आवश्यकता नाही, तुम्ही या चार गोष्टी सांभाळा. या चार गोष्टी करून जर व्यवस्थित होत नसेल तर बायपास करून घ्या. ही गोष्ट सांगण्याचा मुख्य मुद्दा आता पुढे आहे. मेडिटेशन तुम्ही का सांगत नाही यावर त्याला कार्डवेलने जे उत्तर दिलं ते वाचून मला असं वाटलं की हा माणूस शुद्धीवर आहे का? हा काय बोलतोय याची याला जाण आहे का? त्याने सांगितलं की मी जगातल्या निरनिराळ्या देशांमध्ये जाऊन निरनिराळ्या लोकांचा आहार आणि सवयी बघितल्या आणि काही देशामध्ये हार्ट अटॅक येतच नाही असं माझ्या लक्षात आलं. आफ्रिकेतल्या काही देशांमध्ये लोकांचा आहार, त्या लोकांची चालण्याची, व्यायाम करण्याची जी पद्धत आहे त्याने हार्ट अटॅक येतच नाही. याचं कारण आपल्याला माहीत आहे की ते दैनंदिन जीवनामध्ये इतके व्यस्त असतात की त्यांना मानसिक ताण ही गोष्ट माहितीच नाही. तेव्हा हे कारण त्यांच्यामध्ये नाहीच. पण हा कार्डवेल उत्तर काय देतो माहीत आहे? की त्या ठिकाणी हार्ट अटॅक येत नाही आणि त्यांच्यापैकी कुणीच मेडिटेशन करत नाही. आलं लक्षात तुमच्या? हा मनुष्य सांगतोय की त्यांच्यापैकी कुणीच मेडिटेशन करत नाही, म्हणजे दोन गोष्टी त्याच्या लक्षात नाही आल्या की त्या लोकांचं दैनंदिन जीवनच मेडिटेटिव्ह आहे. ते चिंता निर्माणच करत नाहीत, भूत भविष्यामध्ये ते राहतच नाहीत. आफ्रिकेमध्ये जगणारे किंवा आपल्याकडे सुद्धा खेडेगावातील माणसं ज्यांना अहोरात्र राबावं लागतं, घाम गाळून काम करावं लागतं, चिंता करायला वेळच कुठे आहे? मुळामध्ये मनुष्य जेवढा सुखी समाधानी व्हायला लागतो तेवढी जास्त चिंता त्याला लागते. सर्वसाधारणपणे जो भोळा बावडा मनुष्य असतो त्याच्यावर जर काही संकट आलं, चिंता आली तर तो त्याचं जे काही दैवत असेल त्याला नमस्कार करून देवा वाचव म्हणतो नि मोकळा होतो. एक गैरसमज असा की भूतभविष्याचा मानसिक ताण ज्या लोकांमध्ये नाहीच त्या लोकांना मेडिटेशनची आवश्यकता नाहीच. दुसरा भाग असा की कॉडवेलला एवढी समज नाही आलेली की मेडिटेशनचा एक उपपरिणाम म्हणजे बायप्रोडक्ट म्हणून हार्ट व्यवस्थित राहू शकतं. हार्टचं किंवा इतर कुठलेही आजार येणारच नाहीत, परंतु जो परिपूर्ण निरोगी मनुष्य आहे, ज्याला पोटाची तक्रार नाही, ज्याला हार्टची तक्रार नाही, त्याला आम्ही मेडिटेशन का करायला सांगतो? हार्टचा आजार टळावा म्हणून? मेडिटेशन कशासाठी करायचं? देह मन बुद्धीच्या पलीकडचं जे अस्तित्व आहे, जन्म मरणाच्या पलीकडे जे आहे ते जाणण्यासाठी, ते समजण्यासाठी आम्ही मेडिटेशन करायला सांगतो. मेडिटेशनचा हेतूच त्या माणसाला कळला नाही, त्याची त्याला जरुरी नाही. त्याला जेव्हा प्रश्न येतात तेव्हा तो चर्चमध्ये जाऊन कन्फेशन करतो.
चर्चमध्ये एक विशिष्ट परंपरा आहे. तुम्ही वाटेल तेवढी पापं करा. केव्हातरी आठवड्यातून पंधरवड्यातून एकदा जाऊन तिथे जो पाद्री असतो त्याच्यासमोर जाऊन माफी मागा. मग तो काहीतरी करायला सांगतो तुम्हाला. प्रायश्चित्त म्हणून, की इतक्या वेळेला हा जप करा, इतक्या वेळेला हे करा, तेवढं केलं की धुतलं गेलं तुमचं पाप. धुतलं गेलं म्हणजे काय झालं? डोक्यामध्ये त्याच्याबद्दलची टोचणी लागली होती ती निघून गेली. अशा तऱ्हेने वागणाऱ्या लोकांना मेडिटेशन म्हणजे काय, मेडिटेशनचा हेतू काय, काहीही कळणार नाही. तेव्हा अशा तऱ्हेचे काहीतरी वर्तमानपत्रातून तुम्ही जेव्हा लेख वाचाल, मुलाखती वाचाल, तेव्हा तुमचंही मन संभ्रमित होईल. तुम्हालाही वाटेल की हार्ट अटॅक काही आपल्याला येत नाही, मग आपण कशासाठी मेडिटेशन करायचं? असं कधी काही वाचलत तर मन संभ्रमित होऊ देऊ नका. परिपूर्ण निरोगी मनुष्याला मेडिटेशनची नितांत आवश्यकता आहे. कारण सुखमे सुमिरन जो करे तो दुःख काहे होय. देवाने जर तुम्हाला उत्तम तब्येत दिली असेल, भरपूर आयुष्य दिलं असेल तर प्रपंच करावा नेटका. तुम्ही उत्तम प्रपंच करा. पाचही इंद्रियांचा सुखोपभोग घ्या. लग्न करा, मुलंबाळं होऊ दे, सर्वांशी प्रेमाने आनंदाने हसत खेळत राहा. कशाचाही निषेध नाही. पण तीच इतिश्री नाही, तेच सर्वस्व नाही. ह्या सुखामध्ये असतानाच त्याची म्हणजे आपल्यामधल्या असलेल्या साक्षीत्वाची आपण साधन करून ह्याच्या पलीकडे जे काही आहे ते पण आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे. अमेरिकेमध्ये अब्राहम मॅस्लो नावाचे एक अत्यंत प्रसिद्ध सायकोलॉजिस्ट होऊन गेले. त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली आहेत. त्यांनी सांगितलं की जीवनाचे निरनिराळे स्तर आहेत. इंग्रजीमध्ये त्याला हायरार्की म्हणतात. मानवी जीवनामध्ये भूक भागणं म्हणजे शरीराच्या निव्वळ गरजा भागणं हा प्रथम स्तर आहे. आधी पोटोबा मग विठोबा. तेव्हा पोटाची काळजी घ्यायलाच पाहिजे. तेव्हा हे जे सहा प्रकार तुम्हाला सांगितले, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण आणि यातायात, याची पहिल्यांदा तुम्ही व्यवस्था करा. हे सगळं टाकून जर तुम्ही ध्यानधारणा करायला जाणार असाल तर हे पलायन आहे. असं म्हटल्यानंतर गैरसमज करून घेऊ नका. तुम्ही म्हणाल तो नारायण बरा बोहल्यावरून उठून पळून गेला होता, मग त्यांनी ही सगळी व्यवस्था केली होती का? त्याचा पिंड फार निराळा होता. तर आपण जे गृहस्थाश्रमी म्हणजे सामान्य जन आहोत त्यांनी आधी प्रपंच करावा नेटका. हे तेच समर्थ सांगून गेले. वयाची वीस पंचवीस वर्ष विद्यार्जन करा, शिका, धंदा सुरू करा, नोकरी करा, पैसा मिळवा, संसार करा, मुलं होऊ देत, सुखसुविधांचा भरपूर उपभोग घ्यायचा तेवढा घ्या, त्याबद्दल काहीही म्हणणं नाही. पण तेच पुढे जर आयुष्यभर करत राहिलात तर जीवनात आणखी एक वरची पायरी आहे ती तुमच्या लक्षातच आली नाही.
तेव्हा शरीराच्या गरजा पूर्ण झाल्या की मनुष्याला त्याच्या भावनिक गरजा जाणवू लागतात. भावनिक गरजा म्हणजे मला संगीत ऐकायचं आहे, चित्रकला शिकायची आहे, वाचन करायचं आहे, कविता वाचायच्या आहेत, गायन करायचं आहे, नाना तऱ्हेचे छंद. पाश्चात्य देशामध्ये छंद नाही असा मनुष्य तुम्हाला भेटणार नाही. तर ही त्याच्या पुढची गरज आहे, त्याचाही निषेध नाही, पण त्यामध्ये सबंध आयुष्य वाहून गेलं असं नको व्हायला. त्याच्यावरचीही एक पायरी आहे, ती म्हणजे बुद्धीच्या स्तरावरची. हे जे सगळं जग चाललंय ते काय आहे? हे सगळे चंद्र, सूर्य, तारे आहेत. इतक्या नाना तऱ्हेच्या गोष्टी जीवनामध्ये घडतात ह्याचा शोध घेण्यासाठी बुद्धीच्या स्तरावरती मनुष्य कुठल्या कुठे जाऊ शकतो. विज्ञानाची कास धरू शकतो. पृथ्वी आपल्याभोवती का फिरते? नक्षत्र म्हणजे काय? ग्रहण लागतं म्हणजे काय? माणसाने काय नाही शोधून काढलं? समुद्राच्या तळाशी काय आहे? आकाशाच्या उंचीमध्ये काय आहे? खोल भूबर गर्भामध्ये काय आहे? हे असं शोधणं हा वेगळा आयाम मनुष्यामध्ये उघडतो. शरीराच्या स्तरावरती गरजा पूर्ण झाल्या की भावनेच्या, भावनेच्या गरजा पूर्ण झाल्या की मनाच्या, त्या अर्थाने जिज्ञासेच्या, त्याही पूर्ण झाल्या की त्यापुढे उघडतं की हे विश्व म्हणजे काय आहे, कशी सुरुवात झाली, त्या विश्वामध्ये एवढी अनंत सृष्टी, त्यामध्ये जन्ममरण होतं, हे काय आहे? तसा माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये जन्ममरणाचा प्रश्न आहे. नाना तऱ्हेचे विकार, भावना जागृत होतात म्हणजे काय होतं ह्याचा शोध घेणं ही सगळ्यात शेवटची पायरी आहे. तेव्हा जो मनुष्य केवळ खालच्या पायरीवरती आहे त्याला कान धरून तुम्हाला ध्यानाला बसवता येणार नाही. हा धडा इथून घेऊन जा. तुमची जर तयारी नसेल तर माझं बोलणं फुकट आहे, तुमचं ऐकणं फुकट आहे. आधी पोटोबा झालाय, पण पोटोबा म्हणजे सर्व नाही. पोटोबा झाल्यानंतर नुसतं पोट वाढायला लागलं तर काय करायचं? भावनिक गरजा जपा, बुद्धीच्या गरजा जपा, त्यानंतर अध्यात्माच्या जपा. याचा वयाशी काडीचाही संबंध नाही. पण जर तुम्ही म्हणालात ना की पंचवीस वर्षापर्यंत मी शरीराचं बघेन, त्यानंतर मी भावनेचं बघेन आणि मग साठाव्या वर्षी अध्यात्माचं बघेन, तर शरीराच्या वयाशी ह्या गरजांच्या स्तरांचा म्हणजे हॅरार्कीचा काहीच संबंध नाही. ज्ञानेश्वर आणि त्यांच्या भावंडांमध्ये लहान वयामध्येच हे सुरू झालं. शंकराचार्यांच्या बाबतीत दहाव्या बाराव्या वर्षी हे सुरू झालं. समर्थांच्या बाबतीत बाराव्या वर्षी ही उपरती झाली. याला वयाची अट नाही. दुर्दैव असं की साठी सत्तरी उलटली तरी अजूनही माणसं लहान मुलांसारखी खेळण्यात अडकलेली असतात. ती खेळणी काही वेळेला निराळ्या तऱ्हेची असतात. तर त्या खेळण्यामध्ये न अडकता जीवनाचा जो अंतरंग आहे तो ओळखण्यासाठी प्रयत्न व्हायला हवेत.